राज्य शासनाने लातूर ते कल्याण, लातूर, केज, अंबाजोगाई, जामखेड, अहिल्यानगर मार्गे कल्याण असा हा जलद द्रुतगती मार्ग मंजूर केला असता हा मार्ग बीड जिल्ह्यातून न जाता तो धाराशिव जिल्ह्यात मार्गे नेण्यासाठी काही लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असल्यानंतर सर्वात पहिल्यांदा केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदन देऊन हा जो मार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे तो बीड जिल्ह्यातूनच न्यावा, धाराशिव जिल्ह्यातून नेण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याला प्रथम विरोध करणाऱ्या केजच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी लेखी निवेदन दिल्यानंतर जेव्हा हे प्रसारमाध्यमात बातम्या आल्या त्यानंतर मात्र बीड जिल्ह्यातील मग माजी आमदार, माजी मंत्री, विद्यमान परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे असो किंवा केज केजच्या बीड जिल्ह्याच्या खासदार रजनीताई पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन देऊन ही मागणी केली. मात्र यावर हा मार्ग बदलेल किंवा जो राजकीय प्रयत्नातून हा मार्ग धाराशिव जिल्ह्यातून नेण्याचा प्रयत्न होत आहे तो थांबेल असे काही वाटत नाही. यासाठी सामूहिक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. केज हा अंबाजोगाई केज ते जामखेड अहिल्यानगर मार्गे हा महामार्ग जाणार आहे. त्यामुळे अंबेजोगाई, परळी, केज या तिन्ही तालुक्यात येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी सामूहिकरित्या जनतेतून ही लढाई सुरू केल्याशिवाय प्रशासनावर, शासनावर हा दबाव येणार नाही. त्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेणे अत्यंत आवश्यक आहे. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी या संदर्भात जनआंदोलन उभा करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी जनतेतून मागणी होत आहे. बघूया आमदार नमिताताई मुंदडा काय भूमिका घेतात त्या.